तुमचे लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट बघणार आहोत. सर्वात मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी, सर्वात मोठी अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व महिलांनी, सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, एकनाथ शिंदे, ठीक आहे, अजितदादा पवार आणि जे आहेत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, तर तिघांनी मिळून सांगितलेले आहे बघा की लाडक्या बहिणींना आम्ही April महिन्याचा हप्ता जो आहे तो लवकरात लवकर जमा करणार आहोत आणि ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही असं पण त्यांनी सांगितलेले आहे एका सभेदरम्यान. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. कारण लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये, पंधराशे रुपये असे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे बघा. तर अशा प्रकारे बघा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्यांनी सांगितले हा जो सन्मान निधी आहे हा आत्मनिर्भर महिलांसाठी स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी त्यांना हा निधी आम्ही देत आहोत. आत्मनिर्भरसाठी म्हणजे महिलांना स्वतः त्यांना आत्मसन्मान स्वतः त्यांना हे करायला त्यांच्यासाठी आम्ही हा निधी त्यांना देत आहोत, आत्मसन्मानासाठी, त्यांना स्वतः पायावर उभे राहण्यासाठी. तर बघा, तसे आता पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी अजून पुढे काय योजना राबवणार आहेत, तर पुढे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे त्यांना, अजूनपर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडक्या बहिणींना पिंक रिक्षा लवकरच पूरक सेवेचा दर्जा, अजित पवार यांची ग्वाही. तर महिला व बाल विकास विभागातर्फे जिल्ह्यातील चार हजार महिलांना पिंक पिंक रिक्षा ई वितरण कृषी विद्यालयातर्फे करण्यात आलेले आहे. त्यावेळी बोलत होते की बघा, लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. काही जण म्हणत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करणार, संविधान बदलणार असा अपप्रचार करत आहेत. मात्र राज्यातील लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये सन्मान निधी दिला जातो. कोणत्याही परिस्थितीत लाभार्थी महिलांचा सन्मान निधी बंद होऊ दिला जाणार नाही असे त्यांनी सांगितलेले आहे बघा. आणि ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडकी बहीण योजना ही बंद होऊ देणार नाही असं पण त्यांनी सांगितलेलं आहे अजितदादा पवार. तर बघा, ही योजना सुरू करण्यासाठी ज्यांचा फायदा थेट विधानसभा निवडणुकीमध्ये झाला आहे, त्या मात्र गेल्या काही दिवसांपासूनच लाडकी बहीण योजनेबद्दल विविध चर्चा सुरू झाल्या आहेत. लाडकी बहीण योजना बंद होणार असल्याची चर्चा सुरू झालेली होती बघा मागे, ही लाडकी बहीण योजना बंद होणार आहे असं तसं शासनाच्या तिजोरीवर ताण पडत आहे, अशा वेगवेगळ्या ज्या अफवा चर्चा सुरू झालेल्या होत्या. परंतु बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ही योजना बंद होणार नाही. आणि फोटोमध्ये तुम्ही बघू शकता की जो सत्तेचाळीस लाख महिला आहेत त्या महिला शेवटचा टप्पा जो दिला जात होता तेव्हा आम्ही दोन कोटी तेहतीस लाख महिला होत्या, ज्या महिला आता पात्र आहेत आणि हा टप्पा त्यांना लाभ मिळत आहे बघा.
रिक्षा किमतीबद्दल बोलताना आदितीताई तटकरे म्हणले की मार्केटच्या भावाची माहिती घ्या आणि प्रश्न विचारा. आपण महिलांना सवलत दिल्या असून कर्जाची तरतूदशिवाय त्यांना भरपूर ज्या काही बचत गट वगैरे आहे अशा काही सुविधा दिलेल्या आहेत. या योजनेसाठी पात्र नाहीत. ज्या महिला नमो शेतकरी योजनेतून लाभ घेतात त्यांना हजार रुपये लाभ मिळतो आणि मात्र त्यांना पंधराशे रुपये म्हणून लाडक्या बहीण योजनेकडून त्यांना पाचशे रुपये लाभ मिळतो. हे सर्व शासन निर्णय आहेत. दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला लाभार्थी आहेत. शेवटचा लाभ जो आहे तो जेव्हा दिला जाणार आहे तो ती माहिती पूर्ण बघूया. दोन कोटी तेहतीस लाख महिला होत्या की ज्या महिला आता पात्र झालेल्या होत्या. आणि पुढे बघू शकता तुम्ही की लाडक्या बहिणींसाठी या योजनेतून लाभ घेतो त्यांना एक दहा हजार रुपये लाभ मिळतो, मात्र त्यांना पंधराशे रुपये मिळावेत म्हणून लाडक्या बहिणींना योजनेकडून त्यांना पाचशे रुपये लाभ मिळत होते. हे सर्व शासन निर्णय जे आहेत ते दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला ज्या आहेत त्या महिला लाभार्थी झालेल्या आहेत. बघा, दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला लाभार्थी झाल्या आहेत. आणि जो प्रतिसाद दिला होता तेव्हा दोन कोटी तेहतीस लाख महिला ज्या होत्या त्या अपात्र झालेल्या होत्या आणि हा जो लाभ आहे त्यांना मिळत होता. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे. सर्व ताईंनी, सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त या व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर असंच पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी ही मोठी गुड न्यूज असणार आहे. पुढे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा April महिन्याचा हप्ता महिना संपायच्या अगोदर प्राप्त होईल असं महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटले आहे. पुणे येथे पत्रकारांसोबत बोलत होते की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून कोणताही बदल करण्यात आलेला नाही. पुढे बघा, कोणताही बदल करण्यात आलेला नाही. आणि पुढे तुम्ही की लाडक्या बहिणींसाठी आता बहिणींना अक्षय तृतीयाच्या निमित्ताने त्यांच्या हप्ता दिला जाईल. बघा, अक्षय अशी माहिती मिळालेली आहे. जेव्हा तुमची आता अक्षय तृतीया आहे, अक्षय तृतीयाच्या निमित्ताने लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. बघा, तर तुमची आजची डेट आहे बावीस, ठीक आहे, बावीस तारीख आहे आजची तुमची बावीस बावीस. तर तुम्हाला लवकरात लवकर सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तारखेला लवकरात लवकर अक्षय तृतीयेच्या लवकरच तुम्हाला हे पैसे जमा केले जाणार आहेत, लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात शासनाने महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे. तसेच पुढे बघा की लाडक्या बहिणींना April महिन्याचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार, आदिती तटकरे मॅडम यांच्याकडून मोठा खुलासा करण्यात आलेला आहे. बघा, मोठी अपडेट आहे. पाचशे रुपयाचा संभ्रम देखील दूर केला जाऊ शकतो. बघा, त्यामुळे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्वात मोठी ही खुशखबर आहे.
की लाडक्या बहिणींना मोठी ब्रेकिंग न्यूज त्यांच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनी आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर करत चला. म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी काही नवीन माहिती येतील, नवीन अपडेट येत असतील, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि सर्वप्रथम लेटेस्ट आणि नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरच पाहायला मिळत असते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जे ज्यांना ज्यांना काही शंका विचारायची असते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, लाडक्या बहिणींना पंधराशेप्रमाणे किंवा एकवीसशेप्रमाणे असे दोघींपैकी एक तरी तुम्हाला हप्ता लवकरात लवकर मिळणार आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे कोणत्याही संभ्रमात कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका की लाडकी बहीण योजना बंद होणार, असं होणार, तसं होणार. आणि कोणत्याही ज्या व्हायरल न्यूज आहेत त्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवू नका की लाडक्या बहीण लाडक्या बहिणींना काय काय जे आहेत ते अपात्र होणार आहेत, की त्यांना पैसे मिळणार, त्यांना पाचशे रुपये महिना मिळणार आहे, हे पण तुम्ही लक्षात ठेवा. हे आपण संभ्रम त्यांनी दूर केलेले आहे आदिती तटकरे मॅडम यांनी. आणि ही आताची सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि सर्व महिला खुश झालेल्या आहेत. कारण त्या त्यांना असं वाटतं की आम्हाला पाचशेच रुपये महिना आता मिळणार आहेत, जे अठ्ठेचाळीस लाख महिला अपात्र झाल्या आहेत. परंतु सर्वांना हे पैसे मिळणार आहेत आणि कोणत्याही प्रकारे तुम्ही काळजी करू नका किंवा चिंता करू नका. सर्वांना हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत टप्प्याटप्प्यानुसार. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही मोठी अपडेट आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण वॉच करत चला, कारण व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती असते. तुम्ही अनस्किप अनस्किप करत चालता व्हिडिओ आणि जी महत्त्वाची माहिती असते तेच तुम्ही पाहायचं विसरून जाता. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन अपडेट आणि योग्य माहिती आणि ऑथेंटिक अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला वेळोवेळी पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जास्तीत जास्त बहिणींना एकच रिक्वेस्ट आहे की त्यांनी जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. एकवीसशे रुपये तुम्हाला लवकरच जमा होतील, तर एकवीसशे रुपये नाही तर पंधराशे रुपये दोघींपैकी एक हप्ता तुम्हाला लवकरात लवकर जमा होण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जर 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 तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी ही शासनाने सर्वात मोठी आनंदाची बातमी आणि तुमचा संभ्रमसुद्धा दूर केलेला आहे. तुमच्या मनात ज्या शंका असतील त्यासुद्धा शासनाने दूर केलेल्या आहेत. आणि ज्या महिलांना भीती होती की आम्ही अपात्र होणार, की आम्हाला पैसे मिळणार नाही किंवा आम्हाला पैसे कधी April महिन्याचा हप्ता कधी जमा होणार, तर जी सर्व माहिती आहे सर्व माहिती मी तुम्हाला स्पष्टपणे टोटली सांगितलेली आहे. आणि जर तुम्हाला काही शंका असतील, काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एक लाईक आणि शेअर जास्तीत जास्त बहिणीपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.